नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपा मीराबरोबर सर्वांबरोबर खूपच गोड गोड बोलत असते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा, त्या धूमकेतूचं राहू दे, पण तू इकडे का आली आता ते तरी सांग. आता निवांत आली घरात, पाणी बिनी घेतलंय हो की नाही, मग खरं खरं सांग. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या, कशाला तिच्या पाठीमागे लागतोय, सांगितलेलं समजत नाही का तुला? अरे बाप्पाच्या दर्शनासाठीच आलोय आम्ही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ आई, मी ना हातपाय धुवून फ्रेश होऊन येतो, मग आपण आरती करूया बरं का. असे म्हणून सुधाकर भाऊ आपली बॅग घेऊन त्यांच्या रूममध्ये जातात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं निरूपा, तू नको सत्याकडे लक्ष देऊ, तू पण जा तयार हो आणि मग आपण आरती करून घेऊया. तेव्हा लगेच निरूपाही तिथून आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता सत्या मात्र निरूपाकडेच बघू लागतो. तर लगेच आजी गणपती बाप्पाकडे बघू लागते आणि हात जोडते आणि गणपती बाप्पाला म्हणत असते, गणपती बाप्पा, तुझ्या पायगुणाने आज माझी सून निरूपा खूप वर्षाने या घरात आली, तिला अशीच सद्बुद्धी दे आणि सगळ्यांबरोबर अशीच नीट वागण्याची बुद्धी दे, असे आता म्हणून आजी गणपती बाप्पाला नमस्कार करत असते. आता मात्र सत्या तर विचार करू लागतो. तो आपल्या डोक्याला हात लावून जोर देऊन विचार करत असतो, निरूपाचं काय काम असेल बरं इकडे, का आली असेल इकडे, नाही नाही नाही, मला शोधून काढावंच लागेल. तर इकडे आता रवी हॉटेलमध्ये आता मस्त जेवण करण्यासाठी टेबलवरती बसलेला असतो. आता तो जेवण करत असतानाच त्याला लगेच इथे श्रेयाचा फोन येतो. तेव्हा लगेच तिचा फोन येताच आता लगेच रवी म्हणू लागतो, हा बोल मिस डबिंग, कशासाठी फोन केला? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागतो, अरे डॉक्टर शेफ, काय मस्त भारी भारी पदार्थ बनवतो ना तू, खरंच तू ना शास्त्रज्ञच आहे मला असं वाटतं. काय मस्त झाला होता कालचा पदार्थ, वा वा वा, खूप छान, अमेझिंग. असा पदार्थ ना मी कधीच खाल्ला नाही. मला वाटायचं फक्त चिकनच सगळ्यात बेस्ट आहे, सगळ्यात मस्त आहे, पण नाही हा, तुझे पदार्थ खाऊन तर मला सगळ्या पदार्थांवरचा विश्वास उडाला आहे. खरंच काय बनवतो तू, काय काय टाकतोय त्यात? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं काल चुकून त्यात साखर पडली होती आणि तो पदार्थ तुला एवढा आवडला. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, हो खरंच काय मस्त होता ना, तू तुझ्या मेन्यूमध्ये ॲड करून टाक, तुमच्या हॉटेलमध्ये ठेवा त्याला. तेव्हा रवी म्हणू लागतो, पण मग त्याला नाव काय द्यायचं? तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, तुम्हाला जे योग्य वाटेल ते द्या तुम्ही नाव. तेव्हा आता लगेच इथे रवी म्हणू लागतो, मिस डबिंगवरूनच त्याला काहीतरी नाव द्यावं लागेल. आता श्रेयाला खूपच हसू येतं. त्याच वेळेस एक माणूस येतो आणि म्हणू लागतो, हे मॅडमने दिलं आहे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, काय, कुठल्या मॅडम? तेव्हा श्रेया म्हणू लागते, मीच पाठवलं आहे तुझ्यासाठी गिफ्ट, उघडून बघ. तेव्हा रवी लगेच उघडून बघतो. तर आता श्रेयाने मस्त रवीच्या म्हणजे मिस्टर शेफ या नावाने एक छान असा कप पाठवलेला असतो. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, वा वा खूप मस्त, तू म्हणत असते ना अमेझिंग, सगळ्यात भारी, तेच खूप भारी पाठवलं आहे असे म्हणून आता श्रेयालाही इकडे खूप बरे वाटते. त्यानंतर इथे आता हॉलमध्ये मीरा भाजी निवडत असते. त्याच वेळेस सत्या आता तिथे गरके घालत असतो. तो आता डोकावून बघत असतो, धूमकेतूचा पाय बरा आहे ना, ती अजून लंगडते का, तिला विचारावं का? तेव्हा सत्या आता धूमकेतूला विचारू लागतो आणि म्हणतो की धूमकेतू आता तुझा पाय कसा आहे, ठीक आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते हो. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, तुला चालता वगैरे नीट येतं ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता 2 दिवसापासून मी तुमच्या डोळ्यासमोरच आहे ना, तुम्ही बघता की चालते मी आता व्यवस्थित, आता ठीक आहे. आणि हो काय हो, तुम्हाला एवढी काळजी वाटते का, 2 दिवसानंतर विचारताय माझा पाय कसा आहे ते? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ मी जरी विचारलं नसलं ना तरी माझं लक्ष होतं बरं का, पाय ठीक आहे की नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग तुम्ही बघितलं असेल ना, 2 दिवसापासून मी सगळी कामं करते, काल सगळा स्वयंपाक केला, तुम्ही चॅलेंज लावलं होतं ते पण मी जिंकले, हो की नाही? त्यामुळे माझा पाय बरा आहे आता. आजीने तो लेप लावला ना तो एकदम भारी होता, त्याने सूजच उतरली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी भारी हा. त्याच वेळेस आजी आणि सुधाकर भाऊ येतात. तेव्हा आजी सुधाकर भाऊंना गावाकडच्या गप्पा सांगत असते. त्याच वेळेस निरूपा येते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं मीरा आता पाय कसा आहे, ठीक आहे ना? मला हे सांगत होते तू एका लहान मुलाचा जीव वाचवला, खरंच खूप पाय दुखत असेल ना, त्यामुळे आजपासून त्या पायावरती भार द्यायचं बंद कर. आता मी आले की नाही, तुला जे काही लागतंय ना ते मला सांगत जा, मी सगळं काही आणून देत जाईल. तेव्हा मीरा उठू लागते. तेव्हा लगेच निरूपा तिला म्हणत असते, नाही नाही उठू नको, बैस बैस, मी पण बसते इथे, बैस, उठण्याची काहीही गरज नाही आहे, जास्त भार देऊ नको. हे बघ दुखणं जर अंगावरती काढलं ना तर ते जास्त वाढतं बरं का. आता मात्र मीरा सत्या सर्वांना धक्काच बसतो. सर्वजण एकमेकांकडे बघू लागतात, या निरूपाला नेमकं झालंय तरी काय? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, बघ बघ निरूपा, सुनेबाबतीत तुझं नशीब खूप चांगलं आहे बरं का. बघ सासू बसायला लागली ते सून उठत होती, बघ अशी सासू बसणार ते सून उठणारी पाहिजे बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण आजे या बाबतीत तुझं नशीब खराब आहे. आता मात्र लगेच निरूपा रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, सत्या गप रे तू. त्याच वेळेस मीरा आता भाजी घेऊन किचनमध्ये निघालेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मीरा थांब, तुला सांगितलं ना त्या पायावरती भार देऊ नको, आण बरं ती भाजी इकडे, चल मी तुला मदत करू लागते आणि इकडे मी तुझा हात धरून तुला हळूच घेऊन जाते. आता मात्र सर्वजण आश्चर्याने निरूपाकडेच बघू लागतात. निरूपा आपल्या हाताला मीराचा हात धरून तिला किचनमध्ये घेऊन जाते. सत्या मात्र लगेच आपल्या बापाला अडवतो आणि म्हणू लागतो, बाप खरं खरं सांग, निरूपा काय हेतूने इकडे आली, पटकन सांग, तिच्या मनात काय चालू आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या आता मी काय सांगू, मला जेवढं माहीत होतं तेवढं मी तुला सांगितलंय. ती बाप्पाच्या दर्शनासाठी आली, बाकी मला काय बी ठावं नाही. तेव्हा आजी इकडे सुमी मावशीला बाहेर सांगत असती, आज आपल्याला ऋषीची भाजी करायची, रताळे, आळूचे पानं, सगळ्या ज्या काही भाज्या असतील ना त्या सगळ्या घेऊन ये न विसरता. तेव्हा लगेच सत्या आता आजीजवळ येतो आणि आजीला म्हणू लागतो, अगं म्हातारे तू काय बघतेस? अगं ही निरूपा कधीही या घरात पायसुद्धा ठेवत नव्हती आणि आता ती एवढी गोड गोड बोलायली सगळ्यांबरोबर, नक्की काहीतरी घोळ दिसतो या, तुला काय वाटतंय? तेव्हा आजी म्हणू लागते, गप रे सत्या, आरतीची तयारी करायची सोडून इकडे काय पंचायती करतोय? सांगितलं ना ती देवदर्शनासाठी आली, बाप्पाच्या दर्शनासाठी आली, आणखीन काय सांगायला हवं? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तू पण ना बापासारखीच भोळी आहे आजी. तेव्हा लगेच सत्या आता सुमी मावशीला विचारतो. तेव्हा आता सुमी मावशी म्हणू लागते, बहुतेक देवदर्शनासाठीच आले असतील त्या, दुसरं कशासाठी येणार? तेव्हा सत्य म्हणू लागतो, सुमी मावशी तुला पण काही कळत नाही. सत्या आता आपल्या डोक्याला हात लावतो. तेव्हा आजी म्हणू लागतो, सत्या जाय लवकर, पटकन जाय आतमध्ये, ते डोक्याला हात लावणं बंद कर आणि तिकडे जाऊन आरतीची तयारी कर. आता सत्या लगेच इथे टेन्शनमध्येच आतमध्ये येतो. आता तो आरतीची तयारी करतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ आणि निरूपा दोघेही आता जोडीने आरती करत असतात. आता सर्वजण मस्त आरतीमध्ये दंग झालेले असतात. आता सुधाकर भाऊन त्यांची आरती ओवाळून होताच निरूपा खूप साऱ्या कापूरवड्या त्या आरती ओवाळण्याच्या ताटात टाकू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं हो हो, एवढ्या कापूरवड्या कशाला टाकते, किती मोठा जाळ होईल, हाताला चटके बसतील आणि तसंही आरती संपण्याची वेळ होत आली आता, चल बरं मीरा ते ओवाळतील आता. आता मात्र निरूपा लगेच मनाशीच म्हणू लागते, या कापूरवड्या तर मी सत्याचा हात भाजावा म्हणून टाकल्यात, आता बघा माझ्या मागे मागे करत असतो ना, आता बघा कसे हात भाजतील त्याचे, असे म्हणून आता लगेच सत्या आणि मीरा ओवाळू लागतात. आता मात्र त्या कापूरवड्या पेटल्यामुळे खूप मोठा जाळ झालेला असतो. तर आता ते ताट संपूर्ण तापलेलं असतं, त्यामुळे सत्याच्या हाताला खूपच चटके बसू लागतात. तेव्हा आता हे मीराच्या लक्षात येतं की यांना खूप चटके बसत आहेत. तेव्हा मीरा पटकन तिथे फुलं ठेवलेली असतात, त्या फुलांखालचं ताट घेते आणि सत्याच्या जवळचं ताट त्या ताटावरती ठेवते. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. तेव्हा मीरा सत्याला खुणावते आणि आरती करून घ्या असे म्हणू लागते. तेव्हा लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, बघितलं सत्यजित, यालाच म्हणतात अर्धांगिनी, किती करते धुमके तू माझ्यासाठी. आता तो मीराकडे एकटक बघत असतो. त्यानंतर इथे आता आरती संपन्न होताच सर्वजण आता दर्शन घेतात. तेव्हा लगेच इकडे संध्याकाळी निरूपा रागानेच बाहेर आपला हात जोरजोरात भिंतीवरती आदळत असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, निरूपा काय करते, काय झाले तुला नेमकं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कधी मागणार आहात तुम्ही आजीकडे पैसे? मागणार आहात की नाही ते तरी सांगून ठेवा. अहो माझ्या पंकजचं लग्न करायचं आहे मला, किती वेळा सांगितलं. त्या आजी तुमच्या आई मला काही पैसे देणार नाही, कारण त्यांना वाटतं की माझी सून चांगलीच नाही आहे. त्यांना फक्त त्यांची ती नातसून मीरा ती चांगली वाटते. उलसं काय केलं की तिचं कौतुक चालू असतं, सारखं पुढं पुढं करत असते. तिने ना तुमच्या त्या आईला असं गुंडाळून ठेवलं आहे आणि ती तुमची आई ती मला पैसे देणारच नाही आहे, त्यामुळे तुम्हालाच पैसे मागावे लागतील. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, तुला जर वाटत असेल की मीरासारखं तुझं कौतुक व्हावं तर तुला मीराकडून शिकावं लागेल, कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं आजीचं सगळं काही काम करायचं. त्यामुळे तुला सगळं मीराकडून शिकावं लागेल, मग बघ तुला काय करायचं आहे ते. तेवढ्यात सत्या येतो. आता निरूपा आतमध्ये निघून जाते. लगेच सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप काय झालंय नेमकं? ही निरूपा डोक्यावर पडली की काय? का फिल्ममधल्या पिक्चरवानी हिला काही आजार झालाय? ते फिल्ममध्ये नाही का हिरोच्या आईला आजार होतो तसाच काहीतरी आजार झालेला दिसतोय. अरे बाप, पण तू दवाखान्यात नेलं नाही का तिला? काय म्हणाला डॉक्टर? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ सत्याला पकडतात आणि म्हणू लागतात, अरे सत्यजित काय बोलतोयस तू, कसला आजार? तिला काहीही झालेलं नाही आहे आणि ती वागते ना ते अगदी बरोबर वागते, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, निरूपा नक्की मनात काय ठेवून आली हे मी शोधून काढल्याशिवाय राहणार नाही आहे, त्यामुळे मला सांग पटकन काय चालू आहे तिच्या मनात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता मला कसं ठावं, जा जाऊन निरूपाला जाऊन विचार. आता इकडे निरूपा आतमध्ये मीराच्या रूममध्ये चाललेली असते. तेव्हा सत्या पाठीमागनं येतो आणि लगेच निरूपाला अडवतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय सत्या, का सारखा मागे मागे करत असतो माझ्या? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, आता मी खरं खरं विचारलं, माझ्या डोसक्याला खूप ताप झाला आहे, तू इकडे कशासाठी आली पटकन सांगून टाक. माझ्या मनात खूप प्रश्न असे धुमाकूळ करत आहे, त्यामुळे मी ते प्रश्न तुला विचारणार आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, मग विचार ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तू कशासाठी आली इकडे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, बाप्पाच्या दर्शनासाठी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच तू कधीच यापुढे म्हणजे यामागे कधीच इकडे आली नाही, बाप तुला खूप हट्ट करायचा, मग आताच का आली निरूपा, मला हे कळत नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना, मला सासूबाईंची खूप आठवण येत होती म्हणून मी इकडे आले. तेव्हा सत्या निरूपाला म्हणू लागतो, काय खरंच तुला आजीची म्हणजे तुझ्या सासूची एवढी आठवण येत होती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो खूप आठवण येत होती. बरं आता झालं का, मी जाऊ का? सत्या आता पुन्हा अडवतो आणि म्हणू लागतो, आता शेवटचा प्रश्न निरूपा, जर तुला तुझ्या सासूची खरंच एवढी आठवण येत होती तर घे तुझ्या फुसक्याची शपथ आणि सांग की तू खरंच तुझ्या सासूची आठवण येत होती आणि बाप्पाच्या दर्शनासाठी इकडे आली म्हणून. घे तुझ्या फुसक्याची शपथ बरं. आता मात्र निरूपा शपथ न घेता तिथून रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच सत्या आता डोक्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, हिने फुसक्याची शपथ घेतली नाही म्हणजे नक्की काहीतरी घोळ आहे बरं का. सत्या, तुला सावध व्हायला पाहिजे, खूप काही अवघड होईल नाही तर बरं का. आता इथे निरूपा मीराच्या रूममध्ये येते तर मीरा आता कॉटवरचं अंथरूण नीट करत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा अगं तुझा पाय दुखतोय ना, मला सांगायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही सासूबाई, अहो माझा पाय ठीक आहे, आता मी बरी आहे, तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे सासूबाई. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ मीरा, इथे ना गावाकडे खूप कामं असतात, आपल्याकडे एवढी कामं नसतात ना गं, त्यामुळे इथे काय करायचं कसं करायचं, तू सगळ्यांशी चांगलं वागते, सगळ्यांची मनं जपून ठेवते, तसं मला पण शिकवशील. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय मी शिकू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तू सगळं काम करते ना, मला पण शिकव ना, मी पण सगळं करेन उद्यापासून. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे शिकवेन ना. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, गावाकडे लवकर उठत असतील ना 7-7:30ला. आता मात्र निरूपा असं म्हणताच मीरा तिच्याकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय झालं, 7-7:30 उशिरा झाले का? तेव्हा मीरा म्हणू लागते, इकडे 4-4:30लाच उठावं लागतं, मग त्यानंतर गादी झाडू पोछा करायचा आणि मग सडा रांगोळी करायची, फुलं आणायची, पूजेची तयारी करायची आणि मग 6:30ला चहा करायचा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, 4ला उठून 6-6:30पर्यंत चहा घ्यायचाच नाही, अवघडच आहे इकडे, पण जाऊ दे, मला सांग मी सगळं करेना. तर मित्रांनो आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मधू राजला घेऊन त्यांच्या घरी आलेली असते. आता मात्र राज आणि मधू दोघेही एकमेकांच्या हातावरती टाळ्या मारत खूपच गप्पा मारत असतात. आता मात्र हे सगळं चित्र बघून मीराच्या आईला खूपच राग येतो. ती मधू आणि राजकडे खूप रागाने बघत असते. तर इकडे आता मीरा म्हणत असते, सासूबाई चला मी तुम्हाला शिकवते कसा स्वयंपाक करायचा ते. आता मात्र सत्याला तर धक्काच बसतो, कारण आज सगळा स्वयंपाक निरूपा करणार आहे. अरे बापरे. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण सासूबाई आपल्याकडे गॅस नाही आहे, सगळं काही चुलीवर करायचे. आता मात्र सत्य हसू लागतो. आता सत्य आणि मीरा निरूपाची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.